तर आता आपण जाणार आहोत बिजासनी मातेच्या दर्शनासाठी. तर आपण नवापूर ते चोपडा बसमध्ये बसलो आहोत आणि आपण चोपड्याला नाही जाणार आहोत, तर आधीच उतरणार आहोत शिरपूर येथे आणि तिथून प्रायव्हेट व्हेकल घेणार आहोत आणि मग तिथून आपण बिजासनी मातेला जाणार आहोत. आणि बसमध्ये बघा आता आम्ही मस्त बसलो आहोत, हवेचा एन्जॉय करत आहोत. आणि इथे समर्थ आणि स्वामी बघा तिथे त्यांना मित्र भेटले, मस्त त्यांचा मित्र भेटला किट्टू, आणि किट्टूसोबत त्यांनी खूप खूप एन्जॉय केलं. समर्थ काय खातोय? इकडे बघ.
हो, सकाळी आपण या गाडीच्या प्रवासाला केव्हा सुरुवात केली?
नवापूरवरून 7 वाजता.
7 वाजता. आता नेमकं जायचं कुठे? चोपडा केव्हा केव्हा पोहोचणार आहे?
12 वाजता.
12 वाजता चोपडा पोहोचेल. वा, रोजच्या हाच रूट आहे का गाड्या बदलत राहतात?
प्रत्येक रूट वेगवेगळी असते.
श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप असं स्वागत आहे. आणि आज आपण आलो आहोत बडी बिजासनी माता शेदवा इथे. तर होतं खूप ते जाऊ नका, पण तुम्हाला मी वातावरण दाखवते किती शांत आहे. माताने आज आपल्याला बोलवलं, खूप छान गोष्ट आहे. आणि त्यांच्या दर्शनाला त्याच्यामुळे माता आणि खूप शांत, गर्दी नाहीये. माता पण दाखवतो आणि माता कशी दिसते, त्यांचं किती सुंदर आमची कुलस्वामिनी माता आहे. आणि कोणाकोणाची कुलस्वामिनी माता बिजासनी माता आहे. तर आता मी इथे आली आहे मातेची ओटी भरण्याचं साहित्य घेण्यासाठी. इथे फक्त हा एकमेव स्टॉल होता जिथे मातेची ओटी आपल्याला मिळत होती. तर मी तिथे मातेचं साहित्य घेतलं, साडी, ब्लाऊज पीस, जोडवे, टिकल्या, बांगड्या, सगळं सगळं त्या ओटीमध्ये होतं. खूप सुंदर ओटी त्या दादांनी तयार केलेली होती आणि त्यात नारळ वगैरे फुलं सगळंच होतं. आणि नंतर ही मागे मुलगी दिसते, तिच्याकडनं देखील एक माळ घेतली. आणि मातेच्या दर्शनाला जात असताना आपण त्यात ओटी घेताना वगैरे भाव काय करायचा, त्यांनी जी किंमत सांगितली ते किमतीत आपण घ्यावं. आणि हे बघा आता आपण मातेच्या एंट्री करत आहोत मंदिरात. आणि तुम्ही बघू शकता आता मी इथे घंटानाद केला.
भैया, जय माता दी.
जय माता दी.
हमें माता जी के बारे में थोड़ी जानकारी दीजिए ना.
ठीक है, ये मध्य प्रदेश है, बॉर्डर स्थित है, माँ बिजासन मंदिर है. ये दो स्वयंभू हमारी माता हैं जो हैं तो ऑरेंज वाली बिजासनी माता, इंद्रासनी माता, उनके साथ में अम्बे माता है, उनका प्रतिष्ठा साथ में किया गया है.
आणायला पाहिजे. तर बघा, मातेचं मंदिर खूप खूप सुंदर आहे आणि प्रत्येक ठिकाणी झुंबर हे लावलेले आहेत आणि प्रत्येक ठिकाणी जिथे लाकडी काम आहे तिथलं वर्क खूप सुंदर आहे. त्यांनी इतकं नक्षी काम कोरून कोरून काढलेलं आहे मंदिरात आणि खूप खूप सुंदर आहे मातेचं मंदिर. तुम्ही बघू शकतात, मातेचं अतिशय आम्हाला जवळून दर्शनही मिळालं आणि त्याचबरोबर तिथे नऊ चंडीचे नऊ रूपांचं देखील मूर्त्या स्थापन केलेल्या आहेत मंदिराचं. आपल्याला बिजासनी मातेच्या मंदिरातच नऊ मातेंचं, नऊ चंडींचं आपल्याला दर्शन हे होतं आणि खूप खूप सुंदर असं वाटलं. मलाही नऊ बिजासनी माता आणि त्याचबरोबर नऊ चंडी मातांचं दर्शन झालं. मी त्यांचा आशीर्वाद घेतला, मीही घेतला, त्याचबरोबर तुम्हीही घ्या आणि मातेच्याकडे तुमच्या मनातली इच्छा प्रकट करा आणि मातेला इच्छापूर्तीसाठी प्रार्थना करा.
मध्ये सर्वांचं Swami Samarth Kids YouTube चॅनलला स्वागत आहे. आपण बडी बिजासनी माता या ठिकाणी भेट दिली. मातेचं अतिशय छान छान पद्धतीने दर्शन झालं. असं वाटलं की सुट्ट्या आहेत, खूप गर्दी असेल, परंतु कुठलाही रश नव्हता. आता या ठिकाणी प्रसादीला आपण आलेलो आहोत. बघा, या ठिकाणी वांग्या बटाट्याची भाजी आहे, डाळ भात आहे आणि पोळी आहे. माताजीचा प्रसाद आहे जो आम्हाला मिळाला. साधारणपणे 3 वाजेपर्यंत हा प्रसाद सुरू राहतो.
11:30
11:30 3 वाजेपर्यंत बडी बिजासनी माता शेंदवा घाटात या मातेच्या त्या ठिकाणी, ती आमची कुळदेवता आहे म्हणून आम्ही या ठिकाणी आलो आहोत. जय माता.
तर बघा, आम्ही प्रसादालयमधनं जेवण केल्यानंतर आम्हाला गार खावंसं वाटलं आणि समर्थाला आल्यापासून गोलाच खायचा होता, म्हणून मग आम्ही इथे गोला खायला आलो. जर व्यक्तीच्या अंगामध्ये काम असलं, त्याला मेहनत करण्याची जर आवड असली ना, तर कुठेही कसाही बिझनेस करू शकतो. तर ह्या मुलाने एका टू व्हीलरवर गोल्याचं दुकान लावलेलं आहे आणि 20 रुपयाचा एक गोला देत होतो. खूप छान लागला, खूप छान वाटलं. मी कधी गोला खात नाही, पण मी त्याच्याकडून फर्स्ट टाइम गोला खाल्ला. भैया, आपलं नाव काय आहे?
पवन.
पवन आहे, त्याचं नाव पवन आहे. आणि इथे म्हणजे आम्ही बिजासनी मातेला आलो आहे शेंदवा, तर इथे हिंदी बोलतात. तर इसका नाम पवन आहे आणि जर तुम्ही इथं बिजासनी मातेला आला तर पवनकडचा गोला नक्की खा, खूप छान आणि टेस्टी बनवतो. मातेच्या दर्शनाला आलो आणि सुहासिनीचं लेणं जर आपण घेतलं नाही तर ते खूप अपूर्ण असतं. म्हणून मातेच्या जर दर्शनाला आले तर आपण मातेचं कुंकू नक्की घ्यावा. खूप सुंदर लाल कुंकू आहे, हा अष्टगंध आहे आणि तो पण कुंकू आहे, पण तो थोडासा मरून रंगाचा कुंकू आहे. आणि मातेच्या दर्शनाला जर आले तर सुहासिनीचं लेणं नक्की घ्यावं. त्यानंतर आम्हाला इथे एक हे भाऊ भेटले, ते मालेगाव ते अमरनाथ saykalyatra करणार आहेत आणि ते दरवर्षी वेगवेगळ्या ठिकाणी सायकलवरच यात्रेला जात असतात आणि आता ते मालेगाव ते अमरनाथ यात्रेला जात आहेत.
दादा, आपण कधी सुरुवात केली प्रवासाला?
मी काल गेली 1 जूनला.
1 जून.
आजचा दुसरा दिवस आहे माझा.
दुसरा दिवस.
हा माझा 1.5 महिन्याचा टूर आहे.
1.5 महिने.
हो.
आणि पहिल्यांदा आहे का आपला प्रवास?
नाही, हा चौथा रूट आहे माझा. पहिले केदारनाथ केलंय, त्यानंतर तामिळनाडू रामेश्वरम केलंय, त्यानंतर महाशिवरात्रीला सोमनाथ द्वारका केलेलं आहे.
वा वा. दादा, काही असं काही प्रॉब्लेम वगैरे आहे प्रवासामध्ये, काही समस्या, संकट?
येता आपण कोणाला सांगणार, सगळे प्रॉब्लेम सहन करूनच जावं लागते आपल्याला जर निघालं.
अच्छा, सोबत काय आता तुमच्या सोबत?
माझं म्हणजे राहायचं खायचं वस्तू.
अच्छा, म्हणजे तुम्ही काही स्वयंपाक वगैरे बनवता का काय तसं काय?
नाही, तसं नाही, कारण की त्याची गरजच पडत नाही ना. काही ठिकाणी गुरुद्वारा राहतो, काही ठिकाणी ढाबे वगैरे राहतात.
हे बरोबर.
तर आता आपलं मातेचं दर्शन वगैरे घेऊन झालंय. सगळ्यांनी खूप छान दर्शन घेतलं ना समर्थ? माताचं दर्शन आवडलं? तर समर्थाला पण खूप आवडलं. आम्ही सगळ्यांनी खूप छान असं मातेचं दर्शन घेतलं. आणि समर्थ सांग, व्हिडिओ आवडला तर
व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
बाय.